आळंदी कार्तिकी वारीसाठी निघालेल्या उरण दावजी पाटील दिंडीला आज कामशेत घाटात भीषण अपघाताचा सामना करावा लागलाय. घाटातील वळणावरून उतरत असलेल्या कंटेनर ट्रेलरनं थेट दिंडीत घुसून मोठी दुर्घटना घडली. या अपघातात उरण करळ येथील वारकरी मंजुळा प्रभाकर तांडेल यांचा जागीच मृत्यू झाला, तर संप्रदायातील आठ वारकरी नागरिक गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर महावीर रुग्णालयात उपचार सुरू आहेत. दरवर्षीप्रमाणे उरण येथील दावजी पाटील दिंडी आळंदीच्या कार्तिकी वारीसाठी रवाना झाली होती. या दिंडीत सुमारे दीडशे वारकरी सहभागी होते. कामशेत घाटातून दिंडी पुढे सरकत असताना अचानक कंटेनर ट्रेलर अनियंत्रित होऊन दिंडीत घुसल्यानं क्षणात भीतीचं वातावरण निर्माण झालं. अपघाताची माहिती मिळताच स्थानिक नागरिक आणि पोलीस तातडीनं घटनास्थळी धावले. जखमी वारकऱ्यांना त्वरित जवळच्या रुग्णालयात हलवण्यात आलं. मंजुळा तांडेल यांच्या मृत्यूची वार्ता उरण आणि करळ परिसरात पोहोचताच गावावर शोककळा पसरली आहे. मोठ्या दुःखद वातावरणात त्यांच्या पार्थिव देहावर आज अंत्यसंस्कार करण्यात आले.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.